भारत देश हमारा, जय जवान का नारा है, भारत देश हमारा. आदिवासी कौन है? जंगल का शेर है. आदिवासी कौन है? थांबा, फक्त महिला मंडळी समोर या. सर्व आदिवासी बांधवांना सूचना आहे की आपण शांततेमध्ये आपण आरक्षण बचाव आक्रोश मोर्चा करता या ठिकाणी जमलेलो आहोत. तेव्हा महिला मंडळींनीच मागे राहायचे आणि पुरुष मंडळी मागे राहायचे. महिला मंडळी या गाडीच्या समोर येऊ नका. महिला मंडळी मागे थांबा, या गाडीच्या समोर जाऊ नका. पुरुष मंडळी मागे थांबा, महिला मंडळी थांबा, यांना थांबवा, मागे थांबवा. आदिवासी बचाव आक्रोश, आदिवासी आरक्षण बचाव आक्रोश मोर्चाचं नियोजन तमाम बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या उपस्थितीमध्ये आपण अगदी शांततेमध्ये या ठिकाणी आपल्या आधी आरक्षणाला कुठलाही धक्का न लागू नये याकरता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.